जाधव, मी भाईंदरहून आलेली आहे आणि आज मी जी कविता तुमच्यासमोर सादर करणार आहे ती आई म्हणून माझ्या डोळ्यासमोर ठेवून मी ही कविता लिहिलेली आहे, जिचं नाव आहे काजळ माया. तुझ्या उदराची मिठी किती खोल आई, तुझ्या उदराची मिठी किती खोल आई, रित्या ओंजळीचा सावरतेस तोल आई. तुझ्या उदराची मिठी किती खोल आई, रित्या ओंजळीचा सावरतेस तोल आई. ओंडका वासरांचा मुका जरी असेना, ओंडका वासरांचा मुका जरी असेना, बहिरी नाही मी स्वप्नी तुझे बोल आई. किती किती कळा तुझ्या उरात माई, किती किती कळा तुझ्या उरात माई, नव्या जन्मातच विसरलीस कुशीतली ओल आई. झिजता विजता तुटून दिलास, झिजता विजता तुटून दिलास मनाला पीळ आई. आंदनल्या तुझ्या परिमळाचं, आंदनल्या तुझ्या परिमळाचं फेडू कसं मोल आई. छिन्न होऊन चाफा पोरका पडला अंगणी, छिन्न होऊन चाफा पोरका पडला अंगणी, वाहताना शोधतो, वाहताना शोधतो अंबाड्याचा गोल आई. पुसता पुसता कळून चुकलं, पुसता पुसता कळून चुकलं, व्योमगी काजळ माये, गहिऱ्या डोही रुधिर छायेत, गहिऱ्या डोही रुधिर छायेत, निरद समतोल आई, निरद समतोल आई. तुझ्या उदराची मिठी किती ग खोल आई, रित्या ओंजळीचा सावरतेस तोल आई. धन्यवाद.